राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, श्रावण महिना संपला, आता आपल्या गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. या काळामध्ये आपण मटण बनवणे, मच्छी बनवणे असं काही रेसिपीचा व्हिडिओ नाही बनवलं. त्यानंतर या काळामध्येच आपण खेकडी पकडणे, मासे पकडणे हे पण जास्त व्हिडिओ नाही बनवलं, एकच बनवला होता श्रावण महिना संपल्यानंतर. असं मित्रांनो, कोणाच्याही धार्मिक भावना दुखावल्या जाऊ नये याची आम्ही पुरेपूर काळजी घेतो आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला एक अशी रेसिपी बनवायची ना, एकदम झणझणीत आमच्या गावरान पद्धतीनं, तर वांगा मसाला. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही पण बनवा आणि तुम्ही आमची रेसिपी जर पाहिली तर आपल्या नक्कीच तोंडाला पाणी येणार. आणि अशी रेसिपी तुम्ही बनवली ना असा वांगा मसाला, तर तुम्ही हात बोटंसुद्धा निपटून खाणार. तर चला मित्रांनो, आज कोणची रेसिपी ती आणि कशा पद्धतीनं बनवायची ना ती आपण आता पाहणार आहेत. रामदाच्या आईची चाली तयारी. काय काय साहित्य घेतलं आहे त्या पाहू आपण. बरंच साहित्य घेतलं आहे ना,
मग आता चांगलं व्हायला म्हणजे साहित्य तेवढंच लागत आहे ना,
एकदम झणझणीत झाला पाहिजे बरं का.
होणारच एवढं साहित्य म्हणजे.
काय काय घेतलं आहे
तर आपल्याला या एवढं साहित्य पाठीव वाटायची,
म्हणजे हे एवढं साहित्य पाटे वाटायचे का?
हा एवढं पाठी वाटायची.
तर मित्रांनो, आता पाटे वाटाय पहा, एवढं साहित्य घेतलं आहे. ह्या लसूण पाकळ्या, ती हिरवी मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, एकच टोमॅटो घेतला आहे ना?
हा मोठा घेतला.
हां, आणि चणा डाळ, इकडे काय तीळ ना, जवळ तीळ, खोबऱ्याच्या वाटीचा कुटकं, जिरा.
हा ते जवळ
तर एवढं साहित्य म्हणजे जवळजवळ आता या 7-8 साहित्य आहे, 7-8 प्रकारचा. आणि एवढं साहित्य असले मग नक्कीच झणझणीत होणार. तर आता एवढा आपल्याला पाटी वाटून न्यायची ग्रेव्ही बनवायची मस्तपैकी.
तर आपण ह्या 4 वांगी घेतल्या ती त्या आपल्याला आता मस्त स्वच्छ धुवून मग चिरून घ्यायला लागतील. तर पण त्याच्या आधी आपण ही ग्रेव्ही तयार करून घ्यायला लागणार, पूर्ण वाटून घ्यायला लागेल.
पाटी तर मित्रांनो, आता ही ग्रेव्ही तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बनवू शकतात, पण पाटीची चव आणि मिक्सरची चव ही याच्यात फरक आहे. त्याच्यामुळं आपण आणि आपल्याकडे मिक्सर पण नाही आहे, त्याच्यामुळं आपण पाटीवरच वाटणार आहेत आता. चला, कोणाका जर पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकतात. म्हणजे आडून नाही बसायचं का बस तुमच्याकडे पाटा नाही मग तुम्ही करायचं नाही असं नाही, तुम्ही पाटीवर मिक्सरवर सुद्धा करू शकतात. आणि पावसाची रिमझिम ही नेहमीच राहते. सध्या थोडा पाऊस थांबला आहे, एकदम मस्त असं वातावरण झालं आहे पहा, निसर्गरम्य. ह्या सकाळचा सुंदर असा वातावरण आहे. आणि आता रामदाच्या आईचा मस्तपैकी पाटीवर मसाला बनवायचा काम चालू आहे. त्या खोबरा घेतला का ठेसून?
हा खोबरं ठेचला.
तर भावा बहिणीनो, हे जे आपण वाटण केलंय का नाही, ह्या लई चिकनही नसला तरी चालत आहे, मध्यम असला आरबाटा असला तरी मस्त होत आहे. तर चला आता आपली ह्या ग्रेव्ही तयार झाली, वाटून झालं पूर्ण.
एवढं साहित्य घेतलं लईच भारी होणार आहे ना?
लई भारी म्हणजे.
हां, वांगी भरून नाही करतात ना तशी?
भरून नाही करत ती, म्हणजे वांगी भरल्यासारखीच करायची आपण, फक्त त्याच्यात भरायचं नाही, आपण तशीच करायची ती.
तशीच याच्यामध्ये असं परतून घ्यायची ना?
हा.
आणि एवढं साहित्य घेऊन आपण पहिल्यांदाच करतोय आहे ना?
पहिल्यांदा मग आपल्याला सारखं नाही ना आपल्याला करायचं आपण कधी.
आणि त्याच्यातून एवढं साहित्य सारखं सारखं भेटत नाही ना?
हा, पण कधीतरी करावा.
झाला पूर्ण?
हा, झालं.
पहा आता तो मसाला आपला पूर्ण झाला आहे. हा पहा ग्रेव्ही मसाला आपला पूर्ण झाला आहे. आणि ह्या पाठीवर आता जे आपण मसाला वाटला आहे का नाही, तर त्या मसाल्याचाच पांढरा आहे त्या काढून घ्यायला लागलं आणि नंतर पुन्हा पाटा देऊन जैसे ते आपल्या भीतीला उभा करून ठेवायचा.
तर चला आपले चुले पेटले, तर कढई ठेवले तापाय, म्हणजे तापले ते आता. तर मी ते थोडासा तेल टाकून घेते. तर आपल्याला 2 पळ्या असं तेल टाकायचे.
तर मित्रांनो, आमच्या साध्या सोप्याच रेसिपी राहतात बरं का, नाव नका ठेवून. आपला काय अशी सर्वसाधारण मातीची चूल आणि गौऱ्या लाकडानं आपला स्वयंपाक राहत आहे. तसा गॅस आहे आपल्याकडं, पण आपण बराचसा स्वयंपाक चुलीवरच करतोय, गॅसवर किरकोळ स्वयंपाक करतोय.
आता या 4 वांगी घेतल्यात आपण, ते मस्त धुवून घेतल्या ते स्वच्छ पाण्यामध्ये, आणि आपल्याला अशी चिरून घ्यायची ती. पण वांगी भरून करतोय तशीच चिरायची. तर मागचं देठं बाई थोडं थोडं कापून टाकलं ती. अशी अधिकच्या आकारासारखी कापून घ्यायची आणि कापल्यानंतर अशी आतमध्ये चांगली पोहून घ्यायची, कारण ह्या टायमाला किडे बिडे राहतात त्याच्यामध्ये. तर ह्या वांगा मस्त आहे. तर अशीच आपण ह्या चारही वांगी कापून घेणार आहोत. तर तेल मस्त तापलं आहे, तर आपण आता याच्यामध्ये हे मसाले टाकून घेणार आहे. तर ही आपली हळद आहे, थोडीशी हळद टाकून घ्यायची. हा मिक्स मसाला, कांदा लसूण मसाला तो आहे. ही आपली घरची मिरची पावडर आहे आणि इकडं थोडंसं आपलं धना पावडर आहे, ती थोडी टाकून घ्यायची. आणि हा झटपट मसाला आहे, या मसाल्याने मस्त चव येते. तर हे थोडीशी अशी आपल्या अंदाजानुसार 2 चमचे म्हणा, जसं तिखट पाहिजे तशी टाकायची. तर चला आता आपलं मसाला मस्तपैकी आपण असं तळून घेऊ. आणि मग ही ग्रेव्ही आपण जी तयार केली का नाही, ही याच्यात तळून घ्यायची.
ती पूर्ण अशी याच्यात हलवून घ्यायची, तिला असं तेल चांगलं सुटेपर्यंत ना ती अशी हलवीत राहायची, म्हणजे जळणार नाही.
वा वा, काय खमंग वास येतोय. असं वाटतं का ही अशीच चटणी खावा, मस्त वाटते आहे ना.
हा मग.
तर मित्रांनो एवढा मसाला ॲड केला त्याच्यात आणि पुन्हा ही ग्रेव्ही बनवली, ही पण आपण ह्याच्यात ॲड केली, म्हणजे टाकली. आता हिला तेल सुटेपर्यंत आपण अशी थोडीशी अशी परतून घेऊ. आणि आपण वांगी भरून नाही करतोय, पण आज वेगळ्या पद्धतीनं आपण वांगी केल्यात. पाहू आता आपल्या या मसाल्याला मस्त आता तेल सुटलं आहे, एकदम मस्त तेल सुटलं आहे.
आता आपण याच्यात वांगी टाकून घेऊ.
वांगी टाकायचं आणि आता ह्या ज्या आपण कापल्यात ना वांगी, मस्त याच्यामध्ये अशी टाकून घेऊ.
हा. तर आपण आता या वांगी मस्त परतून घेतल्या ती, तर आपल्या मसाल्याचा पाणी नाही का त्या आपण याच्यात ओतू. पण हे ज्यांनी जास्त रस्सा बनवायचा त्या जास्त पाणी टाकलं तरी चालत आहे, आणि थोडा करायचा असला थोडा पाणी, पण मग शिजायला थोडा पाणी टाकायच लागत आहे वांग्याला. तर मस्तपैकी आपल्याला डाळ
झणझणीत <laughs> वांगा मसाला नाही का.
आणि आता आपल्या याच्यात एक तेरायला टाकायचा मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं.
काय हा चवीनुसार मीठ टाकायचं राहिलं ना. तर मित्रांनो चवीनुसार मीठ, आता बरंचसं मित्र कमेंट करतील का म्हणजे मीठ टाकलं का नाही तुम्ही नाही का. तर चवीनुसार आता याच्यात आपण मीठ टाकीतोय. तर आता आपण याच्यामध्ये एवढा पाणी ॲड केला आहे. आता शिजायसाठी पाणी हा लागत आहेच. आपण भाकरी संगा भाता संगा खायसाठी सुद्धा रसा पण धरला याचा. पण आता ह्या बराचसा आटून जाईल आणि बराचसा असा घटघट होईल वांगा मसाला जवळजवळ नाही का, भरलेल्या वांग्यासारखाच. चला आता एक 15-20 मिनटं चांगला उकळी येऊन देऊ याला, आणि नंतर कसा झाला ते पण मी आपल्याला दाखवणारच आहे. झाला का?
पाहते ना उचलून बरं.
बरं मित्रांनो, आता आपण 20 मिनिटांना हे झाकण उतारलं याच्यावरचा. वा वा, मस्त आटलाय बरं का, एकदम मस्त आटलाय पहा. आणि आपला मस्त वांगा मसाला झाला आहे पहा, एकदम घटघट असा. तुम्ही दोन माणसांसाठी एकदम पुरेसं आहे हा. हे पहा मस्त याच्यावर अशी तरी आले आणि मस्त असा आपला गावरान पद्धतीनं पाटे वाटून हा वांगा मसाला आपण तयार केला आहे. तुम्ही भाकरी संगा खाऊ शकतात, भाता संगासुद्धा तुम्हाला हा रसा खाता येईल. एकदम मस्त ग्रेव्ही केली आज आणि हा आपला वांगा मसाला तयार आहे खाण्यासाठी. आता आपण जेवून घेऊ. आता भूक आणखीन वाढते बरं का. <laughs> तर हा, ह्या पहिलो.
त्या पहिले हो ना.
तर चला मित्रांनो, आता आपण नॉनव्हेजच खातोय, पण असंही केलं ना ह्या आपला शाकाहारी, तर ह्याचं सुद्धा एकदम भारी वाटत आहे. तर आता या आपल्या गणपती बाप्पांच्या उत्सवामध्ये आपण हे काही नॉनव्हेज वगैरे म्हणजे मटण मच्छीचा बनवणार नाही. तर चला मस्त झालं आहे, आता खाण्यासाठी तयारी, भूक वाढते. चल वाढ आता मग. हा
हा घेऊनच जेवू मग.
तर चला मित्रांनो, आता रामदासन मी इकडे बसलो जेवाय आणि रामदासची आई बसली तिकडे जेवायला. बरं खाऊन पाहतो हा.
हा कसं झालाय पहा बरं.
तर मित्रांनो, आज आपण पाटीवर वाटून गावरान पद्धतीनं आपला वांगा मसाला केला आहे, थोडासा रसा केला आहे. बरं खाऊन पाहतो कसा झाला. हा आहे ना, हाय रामा खात नाही. मस्त झाला बरं का, मस्त झाला एवढा साईज.
मस्त झालाय का? रामा कसा झालाय?
मस्त आहे.
मस्त आहे ना
तो वांगा नाही घेतला, वांगी असं ना. तर मित्रांनो या जेवण करायला.
रामा.
तर मित्रांनो, आज आपण आपल्या गावठी पद्धतीनं पाटे वाटून झणझणीत असा वांगा मसाला बनवला आणि रसा पण मस्त झाला आहे आणि म्हणजे ग्रेव्हीच तशी होती ना, आणि वांगा पण मस्त झाला आहे, भरलेल्या वांग्यापेक्षा एकदम भारी झाला आहे. आपण कधीतरी करून पहा नक्कीच. तर हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला मित्रांनो. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नाही असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय. या मित्रांनो जेवायला.